शहरात सुमारे 36,000 मोकाट श्वान असल्याचा अंदाज आहे. भटक्या श्वानांची समस्या कमी करण्यासाठी महापालिका प्रशासनाने श्वानांचे निर्बीजीकरण करण्याचा निर्णय घेतला. गेल्या 5 वर्षांत फक्त 10,000 श्वानांचे निर्बीजीकरण झाले. त्यामुळे श्वानांच्या संख्येवर आळा घालता आला नाही. गेल्या 10 वर्षांत शहरातील श्वानांची गणना झाली नाही. त्यामुळे मोकाट श्वानांची संख्या अंदाजापेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. रात्रभर गटागटाने फिरत श्वानांचे भुंकणे, श्वानांचा चावा यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. श्वान मध्येच आल्याने दुचाकी घसरून गंभीर अपघात होण्याच्या घटना आहेत. त्यामुळे रात्री ये जा करणाऱ्या सायकलस्वार आणि मोटारसायकलस्वारांच्या मनात धास्तीच असते. दिवसा रस्त्यावर खेळणाऱ्या अनेक मुलांना श्वानांनी चावा घेतल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. तरीही महापालिका मोकाट श्वानांच्या समस्येविषयी गंभीर असल्याचे दिसत नाही. मोकाट श्वानांविषयी विचारले असता नागरिकांनी हतबल झाल्याची भूमिका व्यक्त केली. दिवसभर काम करून आल्यानंतर रात्री पुरेशी झोप हवी असते, पण गल्लीत मोकाट श्वानांच्या भुंकण्यामुळे झोपमोड होते, त्याचा परिणाम होतो, असे काही नागरिकांनी सांगितले. कामावरून रात्री उशिरा परत येत असताना जीव मुठीत धरून यावे लागते. रस्त्यावर दर काही मीटर अंतरावर मोकाट श्वानांचा घोळका दिसतो. वाहने जवळ येताच भुंकू लागतात, वाहनामागे धावतात, प्रचंड भीती वाटते, अपघात शक्यता असते, असेही त्यांनी सांगितले.